नमस्कार. आज आपण युवाल नोआ हरारी यांच्या 'सेपियन्स' या पुस्तकातल्या काही अम, खरंच भन्नाट कल्पनांवर गप्पा मारणार आहोत.
नमस्कार. हो, हे पुस्तक असं आहे की ते एकदा वाचायला घेतलं की खाली ठेवत नाही.
अगदी. आमच्या श्रोत्यांच्या यादीत हे होतंच आणि याची इतकी चर्चा का होते हे खरंच ते वाचल्यावर कळतं.
बरोबर. कारण हा फक्त इतिहासाचा, म्हणजे तारखा आणि सनावळ्यांचा लेखाजोखा नाहीये.
नाही, अजिबात नाही. उलट आपण म्हणजे होमोसेपियन्स आज जसे आहोत तसे का आहोत याच्या अगदी मुळाशी जाणारा हा एक प्रयत्न आहे.
हम्म.
तर ह्या चर्चेतून आपला उद्देश आहे की मानवी इतिहासाला ज्या तीन मोठ्या क्रांतींनी वळण दिलं त्यामागच्या मुख्य कल्पनांचा सखोल वेध घेणे.
आणि मला वाटतं हे पुस्तक खास यासाठी आहे कारण ते आपल्याला अनेक गोष्टींवर नव्याने विचार करायला भाग पाडतं.
अच्छा?
म्हणजे ज्या गोष्टी आपण अगदी गृहीत धरून चालतो ना, की हे तर असंच आहे, तशा आहेत का, असा प्रश्न ते उभं करतं.
हो.
इतिहासाकडे पाहण्याचा एक नवा चष्माच आपल्याला देतं असं म्हणायला हरकत नाही.
चला तर मग सुरुवातच एका मोठ्या आणि मला वाटतं मूलभूत प्रश्नाने करूया.
हं.
या ग्रहावर अनेक मानवी प्रजाती होत्या. काही आपल्यापेक्षा जास्त ताकदवान होत्या, जास्त काटक होत्या. उदाहरणच घ्यायचं तर निअँडरथल्सचं.
हो, जे युरोपमध्ये राहत होते. शारीरिकदृष्ट्या ते आपल्यापेक्षा जास्त मजबूत होते.
अगदी. तरीही आज या पृथ्वीवर फक्त आपणच म्हणजे होमोसेपियन्स टिकून आहोत. बाकी सगळे कुठे गेले? आपण या ग्रहावर राज्य कसे केले? आपल्यात असं काय विशेष होतं?
आणि इथेच हरारी एक अत्यंत अनपेक्षित आणि रंजक मुद्दा मांडतात.
तो कोणता?
ते म्हणतात की आपलं यश शारीरिक ताकदीत किंवा मेंदूच्या मोठ्या आकारात नाहीये.
मग कशात आहे?
ते आहे आपल्या कल्पनाशक्तीत.
कल्पनाशक्ती म्हणजे इमॅजिनेशन.
हो, होमोसेपियन्स हा एकमेव प्राणी आहे जो अशा गोष्टींची कल्पना करू शकतो आणि त्यावर विश्वास ठेवू शकतो ज्यांना भौतिक अस्तित्वच नाही.
एक मिनिट, हे जरा जास्त होते. ज्या गोष्टी दिसत नाहीत, ज्यांना स्पर्श करता येत नाही, अशा गोष्टींवर विश्वास ठेवण्याची आपली क्षमता हीच आपली खरी महाशक्ती आहे.
अगदी. हेच तर या पुस्तकाचा सार आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की आपला देश, आपले कायदे, देव, कंपन्या, एवढंच काय तर पैसा ही संकल्पना, हे सगळं खरं नाहीये.
हम्म. खरं या शब्दाची व्याख्या काय आहे यावर ते अवलंबून आहे.
म्हणजे?
झाड खरं आहे, नदी खरी आहे, सिंह खरा आहे, या भौतिक गोष्टी आहेत. पण देश, तो कुठे आहे? तुम्ही देशाची बॉर्डर नकाशावर दाखवू शकता, पण ती एक मानवाने आखलेली रेषा आहे. निसर्गात तशी कोणती रेषा नाहीये.
बरोबर.
यालाच हरारी काल्पनिक सत्य किंवा इमॅजिन्ड रियालिटी म्हणतात.
अच्छा. आणि याचं एखादं ठोस उदाहरण देता येईल का?
नक्कीच. आपल्या स्रोतांमधलं टाटा किंवा रिलायन्सचं उदाहरण घेऊया.
ही कंपनी म्हणजे काय? ती कुठली इमारत आहे का?
नाही, कारण इमारती तर अनेक आहेत.
ती कंपनी म्हणजे तिथले कर्मचारी आहेत का?
नाही, कारण कर्मचारी येतात, जातात, निवृत्त होतात.
बरोबर. तिथले कारखाने आहेत का?
नाही.
समजा उद्या या कंपन्यांच्या सर्व इमारती, कारखाने उद्ध्वस्त झाले आणि सगळे कर्मचारी सोडून गेले.
तरीही.
तरीही ती कंपनी कायदेशीररित्या कागदावर अस्तित्वात राहीलच.
अगदी बरोबर.
कारण कंपनी ही एक कायदेशीर संकल्पना आहे, एक गोष्ट आहे जी आपल्या सगळ्यांच्या सामूहिक विश्वासावर टिकून आहे.
हे पटण्यासारखं आहे, कारण आजच्या जगात तर हे अजूनच खरं वाटतं. आपण गुगल किंवा ॲपल या शब्दांना हजारो कोटी डॉलर्सची किंमत देतो. ती किंमत कुठे आहे?
कुठे आहे?
ती कोणत्या इमारतीत किंवा सर्व्हरमध्ये नाही. ती आपल्या सगळ्यांच्या डोक्यातल्या एका कथेमध्ये आहे, एका सामूहिक विश्वासात आहे.
परफेक्ट. आणि हीच शक्ती आपल्याला इतर प्राण्यांपेक्षा वेगळ्या ठरवते.
कसं काय?
बघा, मधमाशा किंवा मुंग्यासुद्धा लाखोच्या संख्येने एकत्र काम करतात, पण त्यांचं सहकार्य हे अनुवांशिक नसतं, म्हणजे जेनेटिकली प्रोग्रॅम्ड. ते ताठर असतं.
अच्छा, म्हणजे त्या अचानक आपली सामाजिक रचना बदलू शकत नाहीत.
नाही, याउलट होमोसेपियन्स मोठ्या संख्येने आणि अत्यंत लवचिकपणे एकत्र काम करू शकतात. आपण हजारो लाखो अनोळखी लोक एकत्र येऊन एक देश चालवतो, एक क्रांती घडवतो किंवा अगदी एक फुटबॉल वर्ल्ड कप आयोजित करतो.
आणि हे शक्य होतं कारण आपण त्या देशाच्या झेंड्यावर
मानवाधिकारांच्या घोषणेवर
किंवा फिफाच्या नियमावलीवर, या सगळ्या काल्पनिक कथांवर समान विश्वास ठेवतो.
बरोबर. हीच ती ज्ञानात्मक क्रांती म्हणजे कॉग्निटिव्ह रेव्होल्युशन होती, जी सुमारे सत्तर हजार वर्षांपूर्वी झाली.
आणि याच क्षमतेमुळे आपण निअँडरथल्सवर मात केली असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, कारण विचार करा, एक निअँडरथल कदाचित एका सेपियनला सहज हरवू शकला असता. तो जास्त ताकदवान होता.
पण
पण शंभर निअँडरथल्स हजार सेपियनचा सामना करू शकले नाहीत.
कारण ते हजार सेपियन्स एकत्र लढत होते.
हो, ते एका दैवताच्या, एका पूर्वजाच्या किंवा एकाच टोळीच्या काल्पनिक कथेवर विश्वास ठेवून एका समान ध्येयासाठी एकत्र लढत होते. हीच ती संघटित शक्ती होती जिच्यापुढे कोणी टिकू शकलं नाही.
ठीक आहे, म्हणजे कथांवर विश्वास ठेवल्यामुळे आपण संघटित झालो आणि इतरांवर मात केली. हा पहिला मुद्दा झाला. पण मग आपण पुढची जी मोठी उडी मारली, म्हणजे शेतीकडे वळलो.
कृषी क्रांती.
हो, कृषी क्रांती. हरारींच्या मते ती एक प्रगती नव्हतीच, उलट एक सापळा होता. ते याला इतिहासातील सर्वात मोठी फसवणूक म्हणजे हिस्ट्रीज बिगेस्ट फ्रॉड म्हणतात. हे ऐकूनच डोकं चक्रावून जातं.
हो, ही कल्पना आपल्या मनातल्या प्रगतीच्या संकल्पनेलाच मोठा धक्का देणारी आहे, की नाही?
नक्कीच. आपण तर शाळेत शिकलो की शेतीचा शोध ही मानवाच्या इतिहासातली सगळ्यात मोठी उपलब्धी होती.
बरोबर, पण हरारी आपल्याला शेतकऱ्याच्या नाही, तर त्या आधीच्या शिकारी माणसाच्या म्हणजे फोरेजरच्या दृष्टिकोनातून पाहायला सांगतात.
अच्छा, त्याचं आयुष्य कसं होतं?
शिकारी माणूस दिवसातले काही तास शिकार किंवा फळं, कंदमुळं गोळा करण्यासाठी वापरायचा.
उरलेला वेळ त्याच्याकडे मोकळा होता. तो गप्पा मारायचा, खेळायचा, आराम करायचा.
आणि त्याचा आहार?
त्याचा आहार अत्यंत वैविध्यपूर्ण होता. आज मशरूम, उद्या बेरी, परवा हरणाची शिकार. म्हणजे त्याला सर्व प्रकारची पोषक तत्वे मिळायची आणि तो स्वतंत्र होता. एका ठिकाणी दुष्काळ पडला तर तो आपलं सामान उचलून दुसरीकडे सहज जाऊ शकत होता.
हम्म. या उलट शेती सुरू झाल्यावर माणसाचं आयुष्य पूर्णपणे बदललं.
कसं?
तो एकाच जमिनीच्या तुकड्याला बांधला गेला. सकाळपासून संध्याकाळपर्यंत गहू, तांदूळ किंवा मका यांसारख्या मोजक्या पिकांची मशागत करण्यात त्याचा वेळ जाऊ लागला.
आणि त्याच्या आहाराचं काय झालं?
त्याचा आहार अचानक मर्यादित झाला, ज्यामुळे कुपोषण आणि दातांचे आजार वाढले. एकाच ठिकाणी वस्ती करून राहिल्याने रोगराई वेगाने पसरू लागली.
इतकंच नाही तर त्याचं स्वातंत्र्यही गेलं, बरोबर ना? तो त्या पिकाचा आणि जमिनीचा गुलाम बनला.
हो. स्रोतांमध्ये एक मार्मिक प्रश्न आहे जो खरंच विचार करायला लावणार आहे.
कोणता?
आपण गव्हाला पाळलं की गव्हाने आपल्याला गुलाम केलं?
वाह! हा प्रश्नच सगळं काही सांगतो. कारण गव्हाच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर ही एक प्रचंड मोठी यशोगाथा आहे.
म्हणजे?
दहा हजार वर्षांपूर्वी मध्यपूर्वेत कुठेतरी गवताच्या रूपात उगवणारा गहू आज जगभरातल्या कोट्यावधी माणसांना राबवून स्वतःची प्रजाती वाढवत आहे. त्याने माणसाला वापरून घेतलं.
पण एक मिनिट, ह्याला फसवणूक म्हणणं जरा जास्त होत नाहीये का? म्हणजे शेती नसती तर शहरे, कला, विज्ञान, लेखन यापैकी काहीच शक्य झालं नसतं.
नाही, तुमचा मुद्दा बरोबर आहे.
आपण आज ही चर्चा करतोय तेही त्याच व्यवस्थेमुळे शक्य झाले. म्हणजे त्या त्रासातून काहीतरी चांगलं निष्पन्न झालं की नाही?
हो, नक्कीच झालं. पण हरारी इथे प्रजातीचं यश म्हणजे सक्सेस ऑफ the species आणि व्यक्तीचं सुख, हॅपीनेस ऑफ the individual यातला फरक दाखवतात.
अच्छा, म्हणजे हे दोन वेगवेगळे मुद्दे आहेत.
अगदी. शेतीमुळे अन्न उत्पादन वाढलं आणि त्यामुळे होमोसेपियन्सची लोकसंख्या अक्षरशः स्फोटकरित्या वाढली. प्रजाती म्हणून आपण यशस्वी झालो यात शंका नाही.
पण
एका सामान्य शेतकऱ्याचं आयुष्य शिकारी माणसापेक्षा जास्त कष्टाचं आणि कमी समाधानाचं होतं.
आणि याची जी कॉर्पोरेट नोकरीशी तुलना केली आहे ती तर अगदीच मनाला भिडली.
हो ना.
म्हणजे हजारो वर्षानंतरही आपण त्याच गव्हाच्या सापळ्यात अडकलो आहोत. फक्त आता त्याचं नाव ईमेल इनबॉक्स आहे.
अगदी. आपण सुखी आयुष्याच्या आशेने जास्त पैसे कमवण्यासाठी जास्त तास काम करतो, ताण घेतो.
आणि त्या बदल्यात आपलं आरोग्य आणि मनशांती गमावून बसतो. प्रत्येक पिढीला वाटतं की पुढची पिढी जास्त सुखी होईल, पण प्रत्यक्षात आपण एका मोठ्या चक्रात अडकतो.
बरोबर. आणि हा असा सापळा होता की त्यातून बाहेर पडण्याचा मार्गच नव्हता. एकदा का तुमची लोकसंख्या वाढली की तुम्ही परत शिकारी जीवनाकडे जाऊच शकत नाही, कारण तेवढ्या लोकांना पोसण्यासाठी शेतीशिवाय पर्यायच उरत नाही.
तुम्ही त्या सापळ्यात कायमचे अडकता. हाच तो इतिहासाचा फ्रॉड आहे.
हा मुद्दा खरंच विचार करावा लागणार आहे आणि अशाच विचारांवर आपण पुढेही बोलत राहणार आहोत. त्यामुळे जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने करा.
हो, नक्की करा.
तर मग या शेतीच्या सापळ्यानंतर मानव गावं, शहरं आणि नंतर साम्राज्यांमध्ये विभागला गेला.
हम्म.
प्रत्येकाची भाषा वेगळी, देव वेगळे, संस्कृती वेगळी. जगात हजारो वेगवेगळ्या कथा तयार झाल्या. असं वाटतं की मानव पूर्वीपेक्षा जास्त विभागला गेला होता.
हो, वरवर पाहता तसंच दिसतं.
मग अशा कोणत्या शक्ती होत्या ज्यांनी या विभागलेल्या जगाला हळूहळू एका जागतिक व्यवस्थेत एकत्र आणलं?
हरारी यांच्या मते यामागे मुख्यत्वे दोन शक्ती होत्या.
कोणत्या?
पहिली आणि सर्वात प्रभावी शक्ती म्हणजे पैसा.
पैसा?
हो, पैसा ही इतिहासातील सर्वात यशस्वी आणि सार्वत्रिक कथा आहे असं ते म्हणतात.
सर्वात यशस्वी कथा.
हं, हे म्हणाले की कारण विचार करा, तो सोन्याचं नाणं असो, कागदाची नोट असो किंवा तुमच्या बँक अकाउंटमधला डिजिटल आकडा, याला स्वतःची काहीही किंमत नाहीये. कागदाचा तुकडा तर कागदाचा तुकडाच आहे.
मग त्याची किंमत कशात आहे?
ती आहे आपल्या सामूहिक विश्वासात.
आणि हा विश्वास किती अजब आहे, नाही का?
अजबच आहे.
दोन कट्टर शत्रू देश जे एकमेकांशी युद्ध करत असतील, ते सुद्धा एकाच डॉलरवर किंवा सोन्यावर विश्वास ठेवतात.
बरोबर.
दोन पूर्णपणे अनोळखी लोक, ज्यांची भाषा, धर्म काहीही सारखं नाहीये, ते पैशाच्या माध्यमातून सहज व्यवहार करतात.
हो, कारण त्या दोघांनाही विश्वास असतो की इतर सगळेजण या कागदाचा तुकडा किंवा धातूच्या चकतीला मौल्यवान मानतात. हा विश्वासाचा एक, काय म्हणतात त्याला, जागतिक नेटवर्क आहे.
खरंय, पैसा तर सहिष्णुतेचा कळस आहे.
हो, हरारी हाच शब्द वापरतात. त्याला याच्याशी काहीही देणं घेणं नाहीये की तुम्ही कोण आहात, कोणत्या देवाची पूजा करता किंवा तुमचा वर्ण काय आहे.
जोपर्यंत तुम्ही व्यवहार करता तोपर्यंत पैसा सर्वांना एकत्र आणतो.
आणि त्याने जागतिक व्यापार आणि एका अर्थाने जागतिक संस्कृतीचा पाया घातला.
हम्म, ही झाली पहिली शक्ती.
आणि दुसरी एकत्र आणणारी शक्ती कोणती होती?
दुसरी शक्ती होती विज्ञान.
विज्ञान. पण मला वाटलं होतं की विज्ञान तर अनेकदा वाद आणि मतभेद निर्माण करतं.
वरवर पाहता तसं वाटू शकतं, पण विज्ञानाचा पाया एका अत्यंत विनम्र आणि क्रांतिकारी कल्पनेवर उभा आहे.
हं. आणि ती कल्पना म्हणजे?
ती कल्पना म्हणजे आपल्याला काहीच माहीत नाही. The discovery of ignorance.
म्हणजे आपलं सर्वात मोठं ज्ञान हे आहे की आपण अज्ञानी आहोत. हे तर खूपच विरोधाभासी वाटतं.
हो, पण तेच खरंय.
विज्ञानापूर्वीच्या ज्ञानप्रणाली जसे की धर्म किंवा परंपरा तर असा दावा करायच्या की त्यांना जगातल्या सगळ्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं माहीत आहेत, बरोबर ना?
अगदी. बहुतेक धर्म आणि विचारसरणींचा पाया हा असतो की जगातल्या सत्याचा खुलासा त्यांच्या पवित्र ग्रंथात किंवा परंपरेत झालेला आहे.
आणि त्यामुळे नवीन काही शोधण्याची गरज नाही, बरोबर?
पण वैज्ञानिक क्रांतीने ही विचारसरणी पूर्णपणे बदलून टाकली. विज्ञानाने आपलं अज्ञान उघडपणे मान्य केलं. मला माहीत नाही हे म्हणण्याची ताकद विज्ञानात आहे.
आणि याच अज्ञानाच्या स्वीकृतीमुळे आपण निरीक्षण करायला, प्रयोग करायला आणि प्रश्न विचारायला प्रवृत्त झालो.
हो, आणि त्यातूनच मग शोधांची एक न थांबणारी साखळी सुरू झाली.
गुरुत्वाकर्षणाचा नियम, पेशींचा शोध, उत्क्रांतीचा सिद्धांत, हे सगळं आपण आपलं अज्ञान मान्य केलं म्हणूनच शक्य झालं की नाही?
हो, आपण सतत शिकत राहिलो, जुने सिद्धांत मोडीत काढत राहिलो आणि नवीन सिद्धांत मांडत राहिलो. ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे.
आणि याच विज्ञानानं जगाला एकत्र आणलं.
हो, कारण विज्ञानाची भाषा आणि पद्धत ही जागतिक आहे. ती कोणत्याही एका संस्कृतीची मक्तेदारी नाही.
आणि या दोन गोष्टींनी, पैसा, जो एक सार्वत्रिक विश्वासाची प्रणाली आहे,
आणि विज्ञान, जे अज्ञानाच्या स्वीकृतीतून जन्माला आलेलं ज्ञानाचं इंजिन आहे, त्यांनी मानवाला जागतिक स्तरावर एकत्र आणलं आणि अभूतपूर्व शक्ती दिली. हरारी म्हणतात की युरोपीय देशांनी जग जिंकलं ते फक्त त्यांच्याकडे शस्त्र होती म्हणून नाही, तर त्यांच्याकडे जगाचा नकाशा काढण्याची, नवीन वनस्पती शोधण्याची, नवीन संस्कृती समजून घेण्याची अतृप्त इच्छा होती, जी विज्ञानाने दिली होती.
हम्म हम्म
तर ह्या संपूर्ण प्रवासाकडे पाहिल्यावर काय दिसतं? आपण या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे येतोय. सेपियन्स आपल्याला सांगतं की आपण निसर्गाचे नियम मोडून स्वतःचे काल्पनिक नियम तयार केले, स्वतःच्या कथा रचल्या.
बरोबर.
त्या कथांवर सामूहिक विश्वास ठेवून आपण संघटित झालो आणि जगावर राज्य मिळवलं.
हम्म
पण आता आपण अशा एका टप्प्यावर आलो आहोत जिथे आपण फक्त बाह्य निसर्गालाच नाही,
तर आपल्या स्वतःच्या आतल्या निसर्गाला, आपल्या जैविक रचनेला म्हणजे डीएनएला सुद्धा बदलण्याच्या उंबरठ्यावर आहोत.
आणि हा विचारच अंगावर काटा आणणार आहे.
हो, हा या संपूर्ण इतिहासाचा कळस आहे.
ज्ञानात्मक क्रांतीने आपल्याला काल्पनिक कथा रचायला शिकवलं. कृषी क्रांतीने आपल्याला निसर्गावर ताबा मिळवण्याची गती दिली.
आणि
आणि वैज्ञानिक क्रांतीने आपल्याला अक्षरशः देवत्वाची शक्ती दिली आहे. आपण आता जीवनाची निर्मिती करू शकतो, त्यात बदल करू शकतो.
आणि कदाचित मृत्यूवरही मात करू शकतो.
हो, होमोसेपियन्स आता स्वतःला अपग्रेड करण्याच्या तयारीत आहे.
आणि यामुळेच काही अत्यंत गंभीर आणि नैतिक प्रश्न उभे राहतात. म्हणजे आपण आता माणूस उरलो आहोत की देव बनण्याच्या मार्गावर आहोत?
हाच तर खरा प्रश्न आहे.
अनुवांशिक अभियांत्रिकीच्या म्हणजे जेनेटिक इंजिनिअरिंगच्या मदतीने आपण जास्त बुद्धिमान, जास्त निरोगी आणि जास्त काळ जगणारे सुपरह्युमन तयार करू शकलो तर काय होईल?
आणि अमरत्व मिळवणं शक्य झालं तर त्याचं काय? हे फक्त श्रीमंतांनाच परवडणारं असेल का?
हे प्रश्न आता विज्ञानकथा राहिलेले नाहीत असं वाटतंय.
अजिबात नाहीत. हे आपल्या काळातील सर्वात मोठे राजकीय आणि तात्विक प्रश्न बनत चालले आहेत. आणि याच प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी युवाल नोआ हरारी आपल्याला त्यांच्या पुढच्या पुस्तकात घेऊन जातात.
Homo Deus, भविष्याचा संक्षिप्त इतिहास.
बरोबर, कदाचित त्यावरही आपण पुढच्या वेळी बोलू शकू.
हो, नक्कीच. मला वाटतं त्या पुस्तकावर एक सविस्तर चर्चा व्हायलाच हवी.
हो.
पण आजच्या या चर्चेतून एक विचार मनात घर करून राहतो.
जर काल्पनिक कथा आणि सामूहिक विश्वासानेच आपल्याला इथपर्यंत आणलं असेल, तर ही जी देवत्वाची, म्हणजे स्वतःच्या जीवशास्त्रालाच बदलण्याची अफाट शक्ती आपल्या हातात आलीय,
तिला नियंत्रित करण्यासाठी, तिचा योग्य वापर करण्यासाठी आपल्याला कोणत्या नवीन कथा आणि कोणत्या नवीन विश्वासाची गरज भासेल?
हा खूप मोठा प्रश्न आहे.
हो, कारण ही शक्ती जर काही मोजक्या लोकांच्या हातात एकवटली तर समाजात श्रीमंत आणि गरीब यांच्यात जैविक दरी निर्माण होऊ शकते.
म्हणजे मानवामध्येच दोन वेगवेगळ्या प्रजाती निर्माण होऊ शकतात, एक सुपरह्युमन आणि दुसरे सामान्य सेपियन्स.
ही शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या शक्तीला नियंत्रित करणारी कोणती कथा आपण सर्वजण मिळून रचणार आहोत, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे जो हे पुस्तक आपल्यासमोर ठेवतं.
नक्कीच. आणि हाच विचार घेऊन आपण आजची चर्चा संपवूया. सेपियन्समधल्या या विचारांनी तुम्हालाही विचार करायला प्रवृत्त केलं असेल अशी आशा आहे.
मला खात्री आहे की केलं असेल.
आजच्या या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हो, पुढच्या भागात आपण Homo Deus या पुस्तकावर बोलणार आहोत, त्यामुळे तो भाग चुकवू नका.
धन्यवाद.
तुम्हाला ही चर्चा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.